झणझणीत असा कट असलेली मिसळ कोणाला नाही आवडणार? हो, मिसळ तर सगळ्यांच्याच आवडीचा पदार्थ आहे आणि विशेष म्हणजे महाराष्ट्रामध्ये मिसळ तर सगळ्यांनाच आवडते. तर आज आपण आपल्या किचनमध्ये बनवणार आहोत कोल्हापुरी झणझणीत मिसळ. तर ही रेसिपी अगदी साधी सोपी आणि घरातल्या साहित्यांमध्ये तयार होणारी आहे. तर या पद्धतीने प्रमाण वापरून तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला साहित्याचे प्रमाण देणारच आहे. तर ही रेसिपी खास माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी बनवली गेलेली आहे आणि अगदी झटपट होणारी, त्याचबरोबर अतिशय चविष्ट ही रेसिपी आपण इथे बनवणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. इथे आपण घरीच मोड आलेली मटकी स्वच्छ निवडून घेतलेली आहे आणि आता आपण तिला पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता घरातली मटकी अतिशय स्वच्छ आणि व्यवस्थित मोड आलेली असते. विकतच्या मटकीपेक्षा कधीही घरातल्या मटकीचा वापर जरूर करावा. इथे आपण मटकी कुकरमध्ये घालून घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद आपण घालून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला भरपूर पाणी घालून घ्यायचं आहे, ज्यामुळे काय होईल तर आपल्या मटकीचा जो रस्सा बनेल त्याचा वापर करून आपण मटकीचा कट बनवणार आहोत. आता ह्या हा कट जो आहे तो अतिशय चविष्ट बनलेला असतो, त्यामध्ये मटकीची पूर्ण चव उतरलेली असते, त्यामुळे तुम्ही ही प्रोसेस बिलकुल स्किप करू नका. आता एका गॅसवर आपण कुकर ठेवलेला आहे आणि दुसऱ्या गॅसवर आपण एक पॅनमध्ये तेल गरम करून एक मीडियम साईजचा कांदा स्लाइस करून कापून घेतलेला आहे आणि आता तो छान परतून घेतलेला आहे. इथपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. सेम पॅनमध्ये आपण स्लाइस केलेलं खोबरं घालून घेतलेलं आहे. खोबरं भाजताना आपल्याला अगदी ब्राऊन रंगावर खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण लसूण घालून घेतलेला आहे आणि हे दोन्हीही एकत्र आपण इथे भाजून घेत आहोत. खोबऱ्यामधून अगदी तेल रिलीज होईपर्यंत आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. आता खोबरं काढून घेतल्यानंतर आपण शेंगदाणे आणि पांढरे तीळ दोन्हीही समप्रमाणात घेऊन इथे भाजून घेत आहोत. इथे तुम्ही पाहू शकता आपण तेलाचा कमीत कमी वापर करत आहोत, पण जे पण वाटणाचं साहित्य आहे ते आपल्याला अगदी खरपूस भाजून घ्यायचं आहे, ज्याने आपला मसाला अतिशय चविष्ट बनणार आहे आणि त्यानेच आपली भाजी चवदार बनणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता सगळं वाटण मी अगदी व्यवस्थित बारीक वाटून घेतलेलं आहे.
याच पद्धतीने आपल्याला सगळं वाटण वाटून घ्यायचं आहे. इथे आपला कुकर देखील झालेला आहे आणि आता आपण पाहूया की आपली मटकी कशी शिजलेली आहे. तुम्ही पाहू शकता मटकीला रंग अतिशय सुरेख आलेला आहे. त्याचबरोबर मटकी देखील आपली अगदी व्यवस्थित शिजली गेलेली आहे. इथपर्यंतच आपल्याला मटकी शिजवून घ्यायची आहे आणि हा जो रस्सा आहे याचा उपयोग करून आपल्याला मिसळचा कट बनवून घ्यायचा आहे. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. त्याच पॅनमध्ये मी एक तीन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. सुरुवातीला अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घालून आपल्याला छान तडतडून घ्यायचं आहे. म्हणजेच एक अर्धा मिनिटभर आपल्याला हे छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता हे परतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक दहा ते पंधरा कढीपत्त्याची पानं आपल्याला त्यात घालून घ्यायची आहेत. आता कढीपत्ता देखील आपल्याला अर्धा मिनिटभर छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. इथे आपण सुरुवातीलाच कढीपत्ता घातला आहे, ज्यामुळे कढीपत्त्याचा अगदी व्यवस्थित स्वाद भाजीला येणार आहे. आता कढीपत्ता परतून झाल्यानंतर बारीक कापून घेतलेला एक मीडियम साईजचा कांदा आपण तेलामध्ये घातलेला आहे. इथे कांदा आपल्याला बिलकुल लाल करायचा नाही, हलकासा गुलाबी रंग होईपर्यंतच परतून घ्यायचा आहे. आता कांदा परतला आहे, त्यामध्ये आपण लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, मिसळ मसाला, धना पावडर, जिरा पावडर आणि बेडगी मिरची पावडर प्रत्येकी एक एक चमचा घालून घेतलेली आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला त्या तेलामध्ये मिनिटभर परतून घ्यायचे आहेत. मसाले छान परतल्यानंतर आपण त्यामध्ये आपण जे वाटलेलं वाटण होतं ते घालून घेतलेलं आहे आणि हे वाटण देखील आपल्याला एक दोन ते तीन मिनिटं तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. अगदी त्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. आता या स्टेजला तुम्ही जर जास्त तिखट खाणार असेल तर तुम्ही इथे मसाल्यांचे प्रमाण वाढवू शकता किंवा तेलाचे देखील प्रमाण तुम्ही इथे वाढवू शकता. तुम्ही इथे पाहू शकता की आपला मसाला अगदी व्यवस्थित परतून झालेला आहे. वाटणाला छान तेल सुटलेलं आहे, रंगही सुरेख आलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता की आता आपली भाजी अतिशय चविष्ट अशी होणार आहे. यामध्ये आपण जी उकडलेली मटकी होती तिचा जो रस्सा होता तो आणि काहीशी मटकी आपण इथे घालून घेणार आहोत आणि ही आपल्याला त्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि इथे मात्र तुम्हाला कट कितपत पातळ किंवा घट्ट हवा आहे त्या प्रमाणामध्ये तुम्हाला इथे भाजीमध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी कुकरमध्येच थोडंसं पाणी टाकून ते इथे घालून घेतलेलं आहे. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला इथे गरमच पाणी कटमध्ये घालायचं आहे, थंड पाणी बिलकुल घालायचं नाही. त्यामुळे काय होतं, कटची जी तरी आहे ती अगदी जशीच्या तशी येते, म्हणजे कमी होत नाही. जर थंड पाणी घातलं तर तरी नक्कीच कमी होते. तर तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार पाणी ॲडजस्ट करू शकता. आता मी मला इतपत मी पाणी इथे घातलेलं आहे, तुम्ही आणखीन थोडंसं पाणी देखील इथे वाढवू शकता. वरून आपण थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर इथे घालून घेतलेली आहे आणि इथे आता आपल्याला थोडंसं मीठ देखील घालून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला कसा कट आलेला आहे, म्हणजे तरी आलेली आहे. कारण की आपण जेव्हा मटकी उकडून घेतली होती त्यावेळेस देखील आपण मीठ घातलं होतं, त्यामुळे इथे बेतानेच आपल्याला मिठाचा वापर करायचा आहे. आता भाजीला छान उकळी आलेली आहे. मी गॅस बंद देखील केलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता की आपल्या मटकीला कशी तरी आलेली आहे आणि हा आहे आपल्या मिसळचा कट. तर आता आपण प्लेट करून घेणार आहोत. तर सुरुवातीला मी एका प्लेटमध्ये फरसाण घेतलेली आहे. मी मुद्दामच इथे मिक्स फरसाण वापरलेली आहे, शेव न वापरता. याने अगदी मिसळ चविष्ट लागते. आता त्यामध्येच आपण उकडलेली मटकी जी होती पिवळी ती इथे घातलेली आहे. बारीक कापलेला कांदा देखील घातलेला आहे आणि तुम्ही इथे हवं तर उकडलेल्या बटाट्याची भाजी देखील तुम्ही इथे घालू शकता. पण कोल्हापूरमध्ये अशाच पद्धतीने मिसळ सर्व केली जाते, म्हणून आपण तशीच इथे सर्व करत आहोत. हा आहे आपल्या मिसळचा कट, झणझणीत आणि तर्री असलेला. त्याचबरोबर एक वाटी उकडलेली मटकी, बारीक कापलेला कांदा, लिंबू आणि आता त्यासोबत आपण इथे पाव सर्व करत आहोत. कोल्हापूर मिसळसोबत पावच सर्व केले जातात. तुम्ही पाहू शकता की आपली मिसळची जी थाळी आहे ती कशी दिसत आहे. त्यातल्या सगळ्या ज्या वस्तू आहेत, पदार्थ आहेत ते अतिशय प्रमाणबद्ध, चविष्ट, रुचकर असे बनलेले आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर एकदा नक्की नक्की ट्राय करून पहा. अगदी अतिशय घरगुती मसाल्यांमध्ये, साहित्यांमध्ये आणि झटपट तयार होणारी रेसिपी आहे. अगदी घाईच्या वेळेत ब्रेकफास्टला देखील आपण बनवू शकतो अशी रेसिपी आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला जराही विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहणाऱ्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की नक्की व्हिजिट करा, स सबस्क्राईब करा. तुम्ही पाहू शकता खूप जास्त चविष्ट अशी बनलेली आहे. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.